नमस्कार. तर आज हा कोणताही व्लॉग नाहीये. तुम्हाला माहिती आहे ठाणा तलावांसाठी तर फेमस आहे आणि मी आज आणखीन एक गोष्ट दाखवतो की ठाणा कशासाठी फेमस आहे. तर ठाण्यातले किल्ले एक नंबर असतात. नुसते किल्ले बनवत नाही तर त्यातली डिटेलिंग आणि बारकाई सगळ्याचं लक्ष देऊन प्लस त्याची माहिती देणं सगळं ए वन असतं. आणि अशाच एका मित्रमंडळाला आपण भेट देणार आहे आज, ओमकार मित्रमंडळ. आणि बघा यावर्षी त्यांनी काय किल्ला बनवला आहे आणि कसा बनवला आहे. बाय.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार, जय शिवराय. सध्याच्या पिढीला मोबाईलच्या विश्वातून बाहेर येऊन आपली जुनी दिवाळीत किल्ले बनवण्याची परंपरा, त्याचप्रमाणे शिवछत्रपती आणि शंभूछत्रपती महाराजांचा इतिहास व पराक्रम याची माहिती व्हावी म्हणून ओंकार मित्र मंडळाने यंदाच्या वर्षी रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील दोन जलदुर्ग म्हणजेच पद्मदुर्ग, जंजिरा, सोबतच एक अपरिचित दुर्ग सामराजगड आणि शंभूराजे जंजिरा वेढा युद्ध देखावा साकारला आहे. सर्वप्रथम आपण मुरुड बीच येथून पद्मदुर्गाजवळ पोहोचतो. आपल्याला उजवीकडे दिसतो तो पडकोट बालेकिल्ला आणि डावीकडील पडकोट. बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला सुरुवातीला प्रवेशद्वार, काही तटातील खोल्या, वास्तूंचे अवशेष, पाण्याचे पिण्याचे टाके आणि तसेच बुरुजातील आणि तटातील खोल्या, तसेच पडकोटामध्ये सर्वप्रथम लागतो तो पाकळी बुरुज, त्यावरील शौचकूच, पुढे ध्वजस्तंभ, सुकलेले टाके आणि कोटेश्वरी मातेचे मंदिर आणि पुढे आपल्याला एक नजरेस पडते ती संरक्षक भिंत. त्याला प्रदुर्ग आणि कासा असे दोन नावे आढळतात. काळ्या प्रकारच्या बेसॉल्ट खडकाच्या बेटावर याची निर्मिती सुमारे सोळाशे पंच्याहत्तर साली केली होती. प्रामुख्याने जंजिरेकर सिद्धीला शह देण्यासाठी याची निर्मिती चौलचे मल्हार नारायण चौबळ यांच्या निगराणीखाली झाली होती. पुढे आपण गेले असता आपल्याला शिव एकदरा गावाच्या वरती शिवमंदिराच्या इथे नजरेस पडतो टेकाडावर तो सामराजगड. या परिसराचे नाव दंडा राजपुरी असून दंडा म्हणजे डोंगराचा भाग जेव्हा समुद्राच्या आत घुसतो आणि राजपुरी म्हणजे एखाद्या राजाचे पूर, राजाचे नगर आणि त्याचाच अपभ्रंश नंतर दंडा राजपुरी झाला. सामराजगड याला दंडा राजपुरीचा दुर्ग असेही ओळखले जाते. सामराजगडावर आता सध्या आपल्याला तटबंदी आणि बुरुजाचे अवशेष पाहावयास मिळतात. सोबतच एक चौतारा पाहावयास मिळतो. याचा इतिहास म्हणजे सामराजगड मराठ्यांजवळ असणे आणि तो सिद्धींच्या जवळ असणे हे सिद्धीला भावत नव्हते. त्यामुळे त्यांनी अनेक हल्ले चढवले. त्यातील प्रथम हल्ल्यामध्ये त्यांनी नारळाच्या माडाला तोफा बांधून हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या वजनामुळे, तोफांच्या वजनामुळे नारळाचे माड तुटून पडले आणि तो हल्ला विफल गेला. दुसऱ्या प्रयत्नात त्यांनी समुद्रमार्गे आणि जमी जमिनी मार्गे असे दोन्ही हल्ले चढवले. त्यामध्ये मावळे विखुरले गेले. प्रचंड युद्ध सुरू झाले, परंतु तेवढ्यातच एक दारुकोटराचा प्रचंड स्फोट झाला आणि आपल्या मराठ्यांची कत्तल झाली. हा येथे भगवे झेंडे हिरवे झाले. परंतु नंतरच्या काळात जेव्हा शंभूराजांनी ही दंडा राजपुरी वेढली तेव्हा हा भाग आपल्याच ताब्यात असल्याचे आढळ आढळले. पुढे आपण गेले असता राजपुरीच्या इथून जलसफर करून आपला पाण्यातला मगरीगत अजिंक्य असा मुरुड जंजिरा दिसतो. याचे मूळ नाव मेहरूबे जंजिरा.
मेहरूप म्हणजे चंद्राची कोर आणि जंजिरा म्हणजे पाण्यावरील बेट.
अच्छा.
पूर्वी राम पाटलाचा येथे लाकडी ओंडक्याचा मेढेकोट होता, परंतु नंतर तो फिरीम खानाने जिंकून येथे भक्कम तटबंदी आणि चिलखतीचा असा हा दुर्ग उभारला, तोच हा मुरुड जंजिरा. याच्यावर आपला सुरुवातीला प्रवेशद्वार, नगारखाना, पुढे दोन तलावे, मस्जिदी, सुरूरखानाच्या वाड्याचे अवशेष, पुढे बालेकिल्ल्यावर राजवाडा, ध्वजस्तंभ नजरेस पडतो. तर येथील प्रत्येक बुरुजांच्या जंग्यांमधनं आठ गोक्या तोफा पाहायला मिळतात. येथे आपल्याला पंचधातूच्या कलाल बांगडी, गायमुख, लांडा कासम अशा तीन पंचधातूच्या मोठ्या तोफा देखील पाहायला मिळतात. येथील शासक हे सिद्धी होते. सिद्धी म्हणजे अब्सिनियातील, आफ्रिकेच्या बाजूतील हबशी लोक, जे गुलाम म्हणून येथे आले, परंतु नंतर येथे शासक झाले. ते अतिशय काळे, क्रूर आणि चिवट होते आणि त्यांचे कार्य म्हणजे जंजिऱ्यावर राहून आपल्या स्वराज्यात घुसणे, तेथील आया बहिणींची आबरू लुटणे, जाळपोळ करणे हेच होते आणि याला आळा घालणे खूप गरजेचे होते. जैसे आपल्या घरात उंदीर तैसेच स्वराज्यात सिद्धी होता. त्यामुळे खुद्द छत्रपती शिवरायांनी यावर अनेक मोहिमा आखल्या होत्या. त्यातील प्रमुख मोहीम म्हणजे पद्मदुर्गावरील लाय पाटलाने तेथे जंजिऱ्याच्या तटांना थेट रात्रीच्या वेळी शिड्या लावण्याचा धाडसी पराक्रम केला होता. परंतु मोरोपंतांची तुकडी येथे विपरीत परिस्थितीमध्ये पोहोचली नाही, त्यामुळेच या शिड्या काढून राय पाटील परतले आणि ह्याच धाडसी पराक्रमाचा आदर सत्कार म्हणून महाराजांनी त्यांना पालखी बोटीचा मान देखील दिला होता. पुढे शंभू छत्रपतींच्या काळात सिद्धांच्या खुरापती अजूनच वाढल्या आणि कोंडाजी फर्जंद यांचे शंभूराजांसोबत वैर आहे असे भासून त्यांनी जंजिरेकर सिद्धीकडे नोकरी मिळवली. परंतु दारूकोठार उद्ध्वस्त करून संपूर्ण किल्ल्याचा ताबा घेण्याचा त्यांचा मानस एका दासीकडून जंजिरेकर सिद्धींना कळला आणि त्यांनी कोंडाजी फर्जंदांना ठार केले. आपल्या स्वराज्यातील एक हरहुन्नरी मावळा हरपला आणि येथेच एका संघर्षाची ठिणगी पेटली. शंभू छत्रपती महाराज सुमारे सोळाशे ब्याऐंशी साली सव्वाशे ते तीनशे या ज्या मोठ्या आहे मोठ्या आहेत ते गुराब आणि छोट्या गलबती, या सव्वाशे ते तीनशे गुराबी गलबत सोबत ह्या आरमारासोबत त्यांनी जंजिऱ्यावर आक्रमण सुरू केले. सुमारे पावणे चार शेर किलो वजनाचे तोफगोळे हे जंजिऱ्यावर धडकत होते, परंतु ते तेवढे पुरेसे नव्हते. त्यामुळे शंभू छत्रपती महाराजांच्या मनात एक अफाट कल्पना स्पर्शली, ती म्हणजे ज्याप्रमाणे रामायणामध्ये प्रभू श्री रामाने आणि वानर सेनेने लंकेत प्रवेश मिळवण्यासाठी वानर सेन सेतूची उभारणी केली, त्याचप्रमाणे सेतू उभारण्याचे काम सुरू झाले. परंतु हे काही सोपे काम नव्हते. राजापुरीचा डोंगर खोदून किंवा लाकडाचे ओंडक्या कागदाचे लगदे टाकून ही खाडी भरण्यास सुरुवात झाली. अनेक वेळा भरती ओटीमुळे हे सेतूचे काम ढासळत सुद्धा होते, परंतु न डगमगता हे काम सुरू होते. नंतर इथून तोफा डागल्या असता थेट जंजिऱ्याच्या आत पडू लागल्या. सिद्धांना धडकी भरली. आता जंजिरा आपल्या असून कायमचं जाणार. आतमध्ये रसद संपू लागली. त्यामुळे सिद्धी आता मदतीची याचना करू लागला. तेव्हाच औरंगजेबाचा मुख्य सरदार हसन अली खान हा कल्याण भिवंडीवर चाल करून आला आणि सुमारे पस्तीस हजाराच्या सैन्यासोबत तो कल्याण भिवंडीमध्ये धुमाकूळ घालू लागला आणि त्याला आळा घालणं कुठेतरी गरजेचं आहे. आता आक्रमण थेट स्वराज्यावर म्हणजे आपल्या घरावरच होतंय आणि याला जेरीस आणण्यासाठी शंभू छत्रपती ही मोहीम बाळाजी आणि विसाजी विश्वनाथ यांच्यावर सोपवून कल्याण भिवंडीवर परतले आणि तेथे हसन अली खानाचा दारातून पराभव करून त्यांनी स्वराज्याचे भगवे पुन्हा कल्याण भिवंडीवर चढवले. ही मोहीम अपूर्ण राहिली, परंतु ती सिद्धांच्या पराक्रमामुळे नाही तर त्याच्या थोडाफार नशिबामुळे आणि त्यांनी इतरांकडून मागितलेल्या मदतीमुळे. हा संपूर्ण जो देखावा दाखवण्याचा आमचा उद्दिष्ट एकच की परिस्थिती दरवेळी आपल्या बाजूने नसते, निकाल दरवेळी आपल्या बाजूने नसतात, परंतु कुठेही न डगमगता ध्येयाच्या मागे जायचे असते. इतिहास आपण का वाचावा, का शिकावा, तर सध्याच्या पिढीला हेच सांगणं की इतिहासामध्ये ज्या चुका घडल्या त्या पुन्हा आपल्या हातून घडू नये आणि इतिहासामध्ये ज्याप्रमाणे विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा काही योजनांचा वापर करून मात केली गेली, त्याचप्रमाणे आपणही ध्येय गाठताना कुठेही न डगमगता विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा ध्येयाचा पाठलाग करताना अशाच योजनांचा वापर करावा आणि ध्येय गाठावे. धन्यवाद.
तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.